Lok Sabha निवडणुकीत भाजपाने 28 जागा लढवल्या, पण केवळ 9 जागांवर त्यांना विजय मिळवता आला. लोकसभेतील या पराभवाचं खापर भाजपने नरेटिव्हवर फोडलंय. शिवाय फडणवीसांनीही भाजपच्या अधिवेशनात आम्ही 4 जणांच्या विरोधात निवडणूक लढलो असं वक्तव्य केलं. त्यावेळी महाविकास आघाडीत 3 पक्षांमध्ये आम्हाला हरवण्याची ताकद नाही, पण आम्ही चौथ्या म्हणजेच विरोधकांनी सेट केलेल्या नरेटिव्हमुळे पराभूत झालो असं वक्तव्य त्यांनी केलं. मात्र झालेली चूक पुन्हा विधानसभा निवडणुकीत होऊ नये यासाठी भाजपने कंबर कसली आहे. रणनीती आखत सुरुवात Mumbai पासूनच केली आहे. तर पाहूयात भाजपचं काय प्लॅनिंग सुरू आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी राज्यातील विविध भागातील डॅमेज कंट्रोलसाठी भाजपच्या बैठकांचं सत्र सुरू आहे. एकीकडे बैठका सुरू असताना भाजपा Mumbai त मोठा डाव टाकण्याची तयारी करत आहे. भाजपने Mumbai वर लक्ष केंद्रित केलंय. Mumbai तील 36 मतदारसंघासाठी भाजप खास रणनीती आखत आहे. त्यानुसार Mumbai तील हिंदू मतांवर लक्ष केंद्रित करत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला शह देण्यासाठी सुद्धा भाजप हा खास प्लॅन करत आहे. आता पाहूयात भाजपची रणनीती काय. प्रत्येक मतदारसंघात फिरून भाजप स्वतंत्र अहवाल तयार करणार आहे. या अहवालाच्या आधारे कोणाला परत संधी द्यायची आणि कोणत्या मतदारसंघात नवा चेहरा द्यायचा हे ठरवलं जाणार आहे. विशेष म्हणजे मुस्लिम मतदारांवर जालिम उपाय म्हणून या प्रयोगावरती सुद्धा भर दिला जात असल्याची माहिती मिळते. शिवाय Mumbai मधील 36 मतदारसंघातील सर्व हिंदू मतदार कसा एकत्रित मतदानासाठी रस्त्यावर उतरेल यासाठी सुद्धा अहवालाच्या माध्यमातून विशेष रणनीती आखली जाणार आहे. दरम्यान जरी भाजपा हिंदूंच्या मतांची चाचपणी करत असली तरी यातून भाजपा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शह देण्याची तयारी करत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुस्लिम मतदार उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूने ठामपणे उभे राहिल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झाले. शिवाय उत्तर भारतीय भाजपापासून दुरावले आहेत. ही भाजपासाठी धोक्याची घंटा आहे. परिणामी हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी मुस्लिम मते पक्षाकडे आकर्षित केली. त्यामुळे भाजपला पक्षाकडे नवे मतदार वळवण्यासाठी काय करावे लागेल या दृष्टीने या अहवालाच्या माध्यमातून चाचपणी करण्यात येणार असल्याचं सुद्धा समजतंय. दरम्यान भाजपची तयारी पाहता विधानसभेसाठी आता भाजपचे हिंदुत्वाचे कार्ड अधिक तीव्र होणार आहे. येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात भाजप अधिक आक्रमक होणार असल्याचं समोर आलंय. लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहादच्या मुद्द्यावर भाजप अधिक आक्रमक होणार आहे. संघ आणि भाजपचे पदाधिकारी मिळून हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतील. तर भाजपच्या या प्लॅनिंगनुसार भाजपा आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.